नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. भारत पाकिस्तान यांच्यात युद्धविराम, डोनाल्ड ट्रम्प यांनी केली घोषणा. आपण दिलेला आशिर्वाद हाच विकासाचा संकल्प, माननीय नामदार योगेशदादा कदम. चिपळूणमध्ये महावितरणाच्या नव्वद हजारांच्या विद्युत तारांची चोरी. ऐन उन्हाळ्यात वणौशी ग्रामस्थांची पाण्यासाठीची वणवण थांबणार. सविस्तर वृत्त. भारत आणि पाकिस्तान यांच्यात सुरू असलेल्या लष्करी संघर्षाबद्दल अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी महत्त्वाची माहिती दिली. मागील तीन चार दिवसापासून भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संघर्ष विकोपाला गेला. दोन्ही देशातील तणाव निवळावा यासाठी प्रयत्न सुरू होते. अखेर दोन्ही देशांनी तात्काळ शस्त्रसंधी करण्यासाठी तयारी दर्शवली. याबद्दलची घोषणा अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केली. पाकिस्तानकडून रात्रीच्या वेळी भारतातील लष्करी आणि नागरी ठिकाणांवर हल्ले करण्यात आल्यानंतर भारताकडून प्रत्युत्तर दिलं गेलं. हा संघर्ष दिवसेंदिवस वाढू लागला. दोन्ही देशातील तणाव कमी व्हावा यासाठी प्रयत्न चालू झाले. अखेर अमेरिकेच्या मध्यस्थीने हा संघर्ष थांबल्याचं जाहीर करण्यात आलं. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प म्हणाले, अमेरिकेच्या मध्यस्थीने रात्री उशिरापर्यंत चाललेल्या चर्चेनंतर अखेर भारत आणि पाकिस्तान हे दोघेही पूर्णपणे आणि तात्काळ शस्त्रसंधी करण्यास तयार झाले आहेत. चिपळूण तालुक्यातील वालोटी गोठलवाडी येथे महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या मालकीच्या तेहतीस केव्ही विद्युत वाहक तारांची चोरी झाली आहे. अज्ञात चोरट्याने कटरने तार कापून एकूण नव्वद हजार रुपये किमतीच्या तारा चोरून नेल्यात. या चोरीमुळे महावितरण कंपनीचं मोठं नुकसान झालंय. चिपळूण पोलिसांनी अज्ञात आरोपी विरुद्ध भारतीय न्याय संहिता अधिनियमाप्रमाणे गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. दापोली तालुक्यातील वणोशी वडवाडी येथील गेली वीस वर्ष रखडलेली विहीर राज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांच्या प्रयत्नांनी कार्यान्वित होऊन येथील ग्रामस्थांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात विहिरीचं उद्घाटन करण्यात आलं.
ग्रामस्थांच्या मागणीवर योगेशदादा कदम यांनी तात्काळ निर्णय घेऊन एकवीस लाख रुपयांची मंजुरी या विहिरीसाठी दिली होती. यावेळी विहिरीतून पाणी काढण्याचा अनुभव प्रत्यक्ष योगेशदादा कदम यांनी घेतला. तो क्षण ग्रामस्थांसाठी अविस्मरणीय ठरला. पाणी ही केवळ सुविधा नसून जीवनाचा मूलभूत हक्क आहे. यापुढेही गावाच्या विकासासाठी सदैव कटिबद्ध असल्याचं योगेशदादा कदम यांनी सांगितलं. खेड येथील रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल येथे नऊ जून दोन हजार पंचवीस पासून I I T, J E E, NEET, B Arch, NATA, M H T, C E T, N D A, merchant navy, C A, C S इत्यादीचे क्लास सुरू होत आहेत. मर्यादित जागा असल्यामुळे लवकरात लवकर आपला प्रवेश निश्चित करण्याचं आणि अधिक माहितीसाठी आठ दोन शून्य आठ नऊ सात एक एक आठ नऊ आणि आठ पाच पाच दोन शून्य दोन आठ आठ शून्य दोन या क्रमांकाशी संपर्क साधण्याचं आवाहन रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलतर्फे करण्यात येत आहे. खेड भरणे मार्गावरील गोळीबार मैदानजवळ नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी अवैधरित्या विदेशी दारूची वाहतूक करणाऱ्या ऑटो रिक्षासह एका बत्तीस वर्षीय इसमास खेड पोलिसांनी ताब्यात घेऊन गुन्हा दाखल केला. यामध्ये दोन लाख अडतीस हजार सातशे चाळीस रुपयांची देशी आणि विदेशी दारू दोन लाख रुपये किमतीच्या ऑटो रिक्षासह जप्त करण्यात आले. अधिक तपास खेड पोलीस करत आहेत. महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांनी श्री भानोबा महामाई सेवा संघ पाचवली येथील श्री गावदेवी मंदिर जीर्णोद्धार आणि कलशारोहण सोहळा कार्यक्रमाला सदिच्छा भेट दिली. यावेळी योगेशदादा कदम यांच्यासह उपस्थित मान्यवरांचा यथोचित सन्मान करण्यात आला. खेड तालुक्यातील जामगे येथील श्री कोटेश्वरी मानाई देवीचा उत्सव अकरा मे ते तेरा मे दोन हजार पंचवीस या कालावधीत विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी संपन्न होतोय. अकरा रोजी माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम यांच्या पत्नी सौ ज्योती कदम यांच्या सौजन्याने चला खेळूया होम मिनिस्टर हा खेळ होणार असून महिलांना पैठणी आणि आकर्षक बक्षिसे जिंकण्याची संधी मिळणार आहे. बारा रोजी नवचंडी यज्ञ, दुपारी महाप्रसाद आणि रात्री महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम यांच्या सौजन्याने थेट तुमच्या घरातून हा मनोरंजनाचा कार्यक्रम, तर तेरा रोजी श्री सत्यनारायणाची महापूजा, महाप्रसाद आणि भंडारा, सायंकाळी देवीची पालखी मिरवणूक, रात्री सत्कार समारंभ आणि गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या सौजन्याने मंगलगाणी दंगलगाणी हा कार्यक्रम होणार आहे. या प्रसंगी भाविकांनी बहुसंख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आले.
मनोमनी आर्ट ग्रुप खेड दापोली आणि निशंक महाराष्ट्र यांच्यातर्फे खेड भरणे येथील श्री काळकाई मंदिर येथे रविवार दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी पाच या कालावधीत व्यंगचित्र कार्यशाळा आणि करिअर मार्गदर्शन कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलंय. माननीय बाळासाहेब ठाकरे यांचे प्रत्यक्ष मार्गदर्शन लाभलेले अनेक पुरस्कार विजेते महाराष्ट्रातील ज्येष्ठ व्यंगचित्रकार माननीय संजय मेस्त्री हे विद्यार्थी आणि पालकांना मार्गदर्शन करणार आहेत. तसेच मुलांचं कॅन्सरपासून संरक्षण या विषयावर जागतिक आरोग्य संघटना मुंबईचे सदस्य प्रशांत बबन झाटे हे मार्गदर्शन करणार आहेत. प्रवेश मर्यादित असून आजच आपला प्रवेश निश्चित करण्याचं आणि अधिक माहितीसाठी आठ आठ शून्य सहा चार चार दोन चार एक शून्य या क्रमांकाशी संपर्क साधण्याचं आवाहन श्री संतोष देवघरकर यांनी केलंय. महाराष्ट्र राज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांच्या उपस्थितीत रविवार दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता भारतीय जवानांना बळ देण्यासाठी तीनबत्ती नाका ते तहसील कार्यालयपर्यंत तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं. तरी मोठ्या संख्येनं या रॅलीमध्ये सहभागी होण्याचं आवाहन शिवसेना खेड तालुका प्रमुख सचिन धाडवे आणि शहर प्रमुख कुंदन सातपुते यांनी केलंय. तालुक्यातील तिसंगी येथील श्री केदार काळकाईचा त्रैवार्षिक जत्रा उत्सव सोहळा नऊ मे पासून सुरू झाला असून आज जत्रा उत्सवाचा दुसरा दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांनी संपन्न झाला. यावेळी विविध गावांच्या पालख्यांचं आगमन आणि स्वागत करण्यात आलं. तरुणाईचं आकर्षण असणारी पारंपरिक गोटू उचलणे स्पर्धा पार पडली. त्यानंतर देवाचा चौक भरणे आणि लाट फिरवणे या कार्यक्रमानंतर विविध गावांमधील पालख्यांना सन्मानानं निरोप देण्यात आला. या कार्यक्रमाचा लाभ असंख्य भाविकांनी घेतला. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात सर्वोच्च न्यायालयानं निर्देश देताच संगमेश्वर तालुक्यातील जिल्हा परिषद, पंचायत समिती, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या रिंगणात येण्याकरता प्रतीक्षेत असलेल्यांच्या आशा चांगल्याच पल्लवित झाल्यात. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक मैदानात उतरण्यासाठी इच्छुक असलेल्यांच्या नजरा आता पुढील निघणाऱ्या नोटिफिकेशनकडे लागल्या असून निर्देशाप्रमाणे नोटिफिकेशन निघणार की कुठेतरी माशी शिंकणार, पुन्हा अडथळा येऊन निवडणुका लागणार म्हणून इच्छुकांच्या पल्लवित झालेल्या आशा कोमेजून जाणार अशी शंका इच्छुकांच्या मनात धगधगते. संगमेश्वर तालुक्यात गेल्या तीन वर्षापासून प्रशासक राज असल्याने त्याचा नाहक फटका लोकप्रतिनिधींसह सर्वसामान्यांना झाल्याचं अनेक वेळा पुढे आल्याच्या तक्रारी आहेत.
निवडणूक लढण्याच्या तयारीत असलेल्यांकडून शासनाच्या आदेशांची प्रतीक्षा होती. अशात न्यायालयाचे निर्देश मिळताच अनेकांना दिलासा मिळाला. पंचायत समिती, जिल्हा परिषदेवर ताबा मिळवण्याकरता राजकीय पक्षांनी आतापासूनच कंबर कसणं चालू केलंय. यात सत्ता असलेल्यांकडून यावर आपलाच ताबा कायम असावा याकरता हालचाली सुरू झाल्या. इच्छुक असलेल्यांच्या नजरा आता चार आठवड्यानंतर निघणाऱ्या नोटिफिकेशनवर आहेत. न्यायालयाच्या निर्णयामुळे निवडणुकीचा बिगुल वाजणार असल्याचं कानी येताच इच्छुकांकडून चर्चा सुरू झाल्या. त्यांनी न्यायालयाच्या आदेशानुसार तात्काळ कारवाई व्हावी याकरता साकडं घालणं सुरू केलंय. न्यायालयानं दिलेल्या निर्देशानुसार कारवाई झाल्यास दिवाळीपूर्वी सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेत लोकप्रतिनिधी विराजमान असतील. सध्या असलेल्या प्रशासक राजमुळे सर्वसामान्यांच्या कामाचा मोठ्या प्रमाणात खोळंबा होतोय. त्यांना कोणी वाली नसल्यामुळे अडचणी वाढत आहेत. निवडणूक झाल्यास सर्वसामान्यांना त्यांच्या अडचणी सोडवण्याकरता हक्काचा लोकप्रतिनिधी मिळणार असल्याने जनता देखील निवडणुकीकरता तयार आहे. शहरातील एस टी स्टँड समोरील एल पी इंग्लिश स्कूलच्या बाजूला असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन येथे आज भंते करुणाज्योती मरुस्थवीर यांच्या उपस्थितीत कोकण बुद्ध धम्म संघ एज्युकेशन फाउंडेशन खेड आयोजित कोकण बौद्ध धम्म परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या धम्म परिषदेचे अध्यक्षस्थान खेड तालुका बौद्ध समाज सेवा संघाचे अध्यक्ष मंदार गंगाराम हळदे यांनी भूषवलं. बौद्ध महासभा सभेचे अध्यक्ष अरुणकुमार केशव मोरे यांनी धम्म ध्वजारोहण केलं, तर त्रिरत्न बौद्ध महासंघ खेडचे चेअरमन धम्माचारी शुक्रकेतू यांनी दीपप्रज्वलन केलं. बौद्धजन विकास मंडळ आस्थान ग्रामस्थ मुंबईचे माजी अध्यक्ष भागुराम हिरू तांबे यांनी स्वागताध्यक्ष म्हणून जबाबदारी सांभाळली. तमाम बौद्ध बांधव भगिनी, सामाजिक संस्था, श्रमिक संस्था मंडळे, कोकण बुद्ध धम्म संघ एज्युकेशन फाउंडेशन खेड, तमाम बौद्ध बांधव भगिनी, सामाजिक संस्था, श्रमिक संस्था मंडळे या ऐतिहासिक कोकण बौद्ध धम्म परिषदेला उपस्थित होत्या. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीप वाहिनी.